काल वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि तीन मागण्या त्यांच्याकडून मान्य करून घेतल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आश्वासने पुढीलप्रमाणे: अतिक्रमण जमिनीवरील पिकाची नासाडी केली जाणार नाही, ते पीक अतिक्रमणधारकांना घेता येईल. तसेच अतिक्रमण घरे हटवण्यासाठी नोटीस बजावली होती, त्याला स्थगिती दिली असून नवीन घर धोरण जाहीर करू. तसेच नागपूर येथील दीक्षाभूमी परिसरात घडलेल्या आंदोलनातील गुन्हे दाखल केलेल्या आंदोलकांना अटक केली जाणार नाही.
मी धीरज प्रल्हाद कसबे, वंचित बहुजन आघाडी मोहोळ तालुका अध्यक्ष. काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमच्या पक्षाचे नेते प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या दरम्यान चर्चा झाली आणि या चर्चेअंतर्गत मुख्यमंत्र्यांनी बाळासाहेबांच्या तिन्ही मागण्या मान्य केल्या. त्यातील प्रमुख मागणी अशी, प्रथम मागणी की अतिक्रमित शेतजमीन कसणाऱ्या शेतकऱ्यावर कारवाई न करता कसलेल्या जमिनीचा मोबदला हे त्या जमीनधारकालाच मिळायला हवा, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेलं आहे. दुसरी मागणी अशी आहे की अतिक्रमित गावठाण भागातील जी काय घरे आहेत त्या घरांनाही सरकारने नोटीस दिलेल्या आहेत, तर त्या अतिक्रमित दोन नंबरची मागणी अशी होती की अतिक्रमित जी घरे आहेत त्यांना नोटीस बजावलेली होती, तरी ती नोटीस स्थगित करण्याचं आश्वासनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेलं आहे. तसेच तीन नंबरची मागणी अशी की दीक्षाभूमी परिसरातील आंदोलकार आंदोलकावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे माग त्वरित मागे घेण्याचं आश्वासनही आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि तशा प्रकारचा आदेश त्यांनी नागपूर सी पीला दिलेला आहे.
काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या दरम्यान ज्या काही गोष्टीवरती चर्चा झाली, या चर्चेदरम्यान गायरानधारक लोकांना न्याय देण्याचा आश्वासन आदरणीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. हा मुद्दा सबंध महाराष्ट्राभर कुठल्याही राजकीय पक्षाने उचलून धरलेला नव्हता, परंतु केवळ वंचित बहुजन आघाडीने हा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्राभर उचलून धरला आणि ज्या ज्या लोकांवरती अन्याय झाला, ज्या ज्या लोकांना सरकारनं त्रास देण्याचं काम केलं होतं त्या त्या लोकांना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर न्याय देण्याचं काम आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे.
महाराष्ट्रातील जनतेला आमचं एवढंच आव्हान असेल की ज्या लोकांना प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकरांनी न्याय देण्याचं काम केलं, तर त्या लोकांनी येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमा पाठीमागं जोरानं उभं राहावं आणि महाराष्ट्रातील लोकांवरती होणारा अन्याय वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळातही अशाच पद्धतीने लावून धरेल, एवढंच त्या ठिकाणी बोलतो. काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांच्या दरम्यान ज्या काही गोष्टीवरती चर्चा झाली, या चर्चेदरम्यान गायरानधारक लोकांना न्याय देण्याचा आश्वासन आदरणीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. हा मुद्दा सबंध महाराष्ट्रभर कुठल्याही राजकीय पक्षाने उचलून धरलेला नव्हता, परंतु केवळ वंचित बहुजन आघाडीने हा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर उचलून धरला आणि ज्या ज्या लोकांवरती अन्याय झाला, ज्या ज्या लोकांना सरकारनं त्रास देण्याचं काम केलं होतं, त्या त्या लोकांना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर न्याय देण्याचं काम आदरणीय प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. तर महाराष्ट्रातील जनतेला आमचं एवढंच आव्हान असेल की ज्या लोकांना प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकरांनी न्याय देण्याचं काम केलं, तर त्या लोकांनी येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमा पाठीमागं जोरानं उभं राहावं.